नमस्कार, मी नेहा स्वागत करते तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत दहा महिन्याच्या बाळापासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना चालणारे असे पौष्टिक नागलीचे लाडू. लहान बाळांचे हाडे मजबूत करण्यासाठी, त्यांना ताकद येण्यासाठी हे लाडू अत्यंत उपयुक्त आहे. चला तर वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे शंभर ग्रॅम अक्रोड, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम पिस्ता, शंभर ग्रॅम मनुके आणि शंभर ग्रॅम बदाम. तूप अर्धा किलो आहे, पण ते एवढं नाही लागणार, त्याच्यातलं थोडं उरेल. आता इथे मी पाव किलो खारीक पावडर म्हणजे अडीचशे ग्रॅम खारीक पावडर घेतली आहे. त्यानंतर अर्धा किलो खजूर घेतलेली आहे, म्हणजेच पाचशे ग्रॅम खजूर घेतलेली आहे आणि पाव किलो नागलीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच अडीचशे ग्रॅम नागलीचं पीठ हे आहे. आता सर्वप्रथम आपण खजूरच्या बिया काढून घेणार आहोत, पिस्ताही सोलून घेणार आहोत आणि बाकीचे सगळे ड्रायफ्रूट आपण या पद्धतीने कट करून घेणार आहोत. आता कढई गरम करून घेतलेली आहे, यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. तूप मी इथे दोन मोठे चमचे किंवा जी पळी असते घरातली त्याने दोन मोठ्या पळ्या टाकलेल्या आहेत. आता यामध्ये नागलीचं पीठ ॲड करून आपण त्याला खरपूस असं भाजून घेणार आहोत. जवळपास दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि भाजताना गॅस फ्लेम ही लोच ठेवायची आहे, कमी गॅसवरच आपण याला भाजणार आहोत. तर तुम्ही बघू शकता नागलीच्या पिठाचा कलर हा चेंज होतो, ब्राऊन डार्क ब्राऊन झालेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये परत आपण तूप घालून घेऊया. परत दोन पळ्या तूप घातलेलं आहे. थोडं भाजून झाल्यानंतर आणखीन दोन पळ्या इथे तूप वापरलेलं आहे. गावठी तुपाचाच वापर आपण याच्यामध्ये करणार आहोत. खारीक पावडर भाजायलाही साधारण सात ते आठ मिनिटं लागतात. तिचाही कलर या पद्धतीने चेंज झालेला आहे. हे सगळे पदार्थ भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, गॅस फ्लेम आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कारण जर हाय फ्लेमवर ते जळाले तर त्याचा वास पूर्ण लाडूला लागू शकतो. तर खारीक पावडरही छान अशी आपली भाजून झालेली आहे, तिलाही आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. आता तीच कढई आपण एका स्वच्छ कापडाने क्लीन करून घेणार आहोत. कढई क्लीन केल्यानंतर आपण यामध्ये एक पळी तूप घालून घेणार आहोत आणि यामध्ये बदाम भाजून घेणार आहोत. बदाम आपल्याला जास्त वेळ भाजायचे नाहीये, फक्त दोन मिनिटं आपण याला तुपावर परतून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण काजू, पिस्ता आणि अक्रोड भाजून घेणार आहोत. या सगळ्या गोष्टी आपण एक ते दोन मिनिटं भाजून घेणार आहोत आणि सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या भाजून घेणार आहोत. हे सगळं मिक्स करून भाजायचं नाहीये.
याचप्रमाणे थोडं तूप टाकून परत आपण त्यामध्ये काळे मनुके आणि खजूरही भाजून घेणार आहोत. हे सर्व साहित्य भाजून झाल्यानंतर आपण याला थोडं थंड होऊ देणार आहोत. खूप थंड होऊ द्यायचं नाही आहे, थोडं कोमट मिश्रण असल्यावर थोडं कोमट असल्यावर आपण याला बारीक दळून घेणार आहोत. दळून झाल्यानंतर यामध्ये जास्त मोठे भाग जर राहिले असतील तर ते काढून घ्यायचे आहे, कारण जसं मी सांगितलं आपण हे लहान बाळांसाठी बनवतो, त्यासाठी याची पूर्ण बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. मोठे दाणे जर याच्यामध्ये राहिले तर ते पुन्हा काढून मिक्सरमधून दळून घ्यायचे आहे. आता हे सर्व साहित्य आपण हाताने या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. साधारण पंधरा ते वीस मिनिटं आपण हे मिक्स करणार आहोत आणि या पद्धतीने त्याचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. तर लाडू बनवून आपले रेडी झालेले आहेत. लहान मुलांसाठी हे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.